भारत मातेचे रक्षण करताना आपल्या प्राणाची बाजी लावून ज्या शहीद सैनिकांनी हुतात्मा पत्करले त्या शहीद सैनिकांचे शौर्याचे प्रती तसेच नवीन पिढीला देशभक्तीसह शहीद सैनिकांचे स्मरण व्हावे या उद्देशाने प्राचार्य रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह पिंपरी चिंचवड पुणे येथे शहीदांचे स्मृती प्रतिकृतीस अभिनंदन मानवंदना देण्याचा तसेच ज्या सैनिकांनी आपल्या परिवाराची पर्वा न करता सन एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर व एकोणीसशे नव्याण्णव तसेच कारगिल युद्धात अतुलनीय कामगिरी व देशप्रती समर्पण केले अशा आज अस्तित्ववान असलेल्या वीर योद्ध्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
नमो बुद्धाय. मी बुद्ध चव्हाण, आयोजक टीम उपाध्यक्ष. आज आपण या ठिकाणी प्रेस मीटिंगसाठी उपलब्ध आहोत. त्याचं कारण एकच आहे की ही जी रेजिमेंट आहे ही बाबासाहेब निर्मित रेजिमेंट आहे. बाबासाहेबांनी या समाजाला खूप काही दिलेलं आहे. तर बाबासाहेबांना डेडिकेट करण्यासाठी आणि जे आमचे आतापर्यंत महार रेजिमेंटचे जे सैनिक आहेत किंवा भारत देशाचे जेवढे सैनिक आहेत त्या सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता या देशासाठी आपले प्राणाची आहुती दिली आहे, अशा सर्व सैनिकांना आम्ही श्रद्धांजली म्हणून हा कार्यक्रम, एवढा मोठा हा कार्यक्रम प्रथमतः भारतामध्ये एवढा मोठा कार्यक्रम हा महाराष्ट्रामधील पुणे शहरामध्ये घेत आहोत. कारण की आम्ही बाबासाहेबांनी याच ठिकाणी भीमा कोरेगावच्या लढाईचं उदाहरण देऊन आणि बा जे विजयस्तंभ आहे तो विजयस्तंभ अजून बी तुम्ही आमच्या टोपीवरती बघत असाल, तो विजयस्तंभ अजूनसुद्धा इथे स्थामिल आहे. तर तो विजयस्तंभाचा सहारा घेऊन बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेत खूप मोठं उदाहरण देऊन या रेजिमेंटला परत एकदा एकोणीसशे एक्केचाळीस साली निर्माण करून आमच्या लोकांवरती खूप मोठा उपकार केला आहे. आणि त्या उपकाराचं एक परतफेड म्हणून का होईना एक छोटीशी एक कणभर एक कणभर का म्हणून आम्ही त्यांना डेडिकेट करण्यासाठी हा एवढा मोठा कार्यक्रम या पुणे शहरामध्ये करत आहोत. तर सर्व महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांना मी बुद्ध चव्हाण सर्वांना आश्वासन आवाहन करत आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमात आवर्जून यावं आणि आपला सहभाग नोंदवावा आणि या कार्यक्रमाचे साक्षी बनावं, हीच विनंती.
वर्षा काय, star maharashtra news, पुणे.